रात्रीचे साडेतीन वाजलेत. आम्ही आहोत कोलोराडो राज्यातल्या डेन्व्हर एअरपोर्टवर आणि साडेतीन वाजता चार तास रांगेत उभा राहिल्यानंतर आम्हाला ही कार मिळालेली आहे. कोलोराडो फिरण्यासाठी आलेलो आहोत, पण सुरुवातच इतकी हेक्टिक झालेली आहे. एकतर फ्लाईट डिले झालेली आहे आणि त्याच्यानंतर इतकी रात्र. आता हार्डली दोन तासांची झोप मिळेल, कारण इथून हॉटेल अजून तासभर लांब आहे. तिथे जायचं आहे, दोन तास कसा तरी आराम करायचा आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी उठून डायरेक्ट ढगात जायचं आहे. आता झोपूयात, उद्या सकाळी भेटूयात.
Colorado, what go? Abito Africa, Abito Africa, Abito Africa, Abito Africa, baby Africa, Colorado, what go?
bus bus. बिल्वनं स्वतः तयार केलेल्या गाण्यानं या ट्रिपची सुरुवात झालेली आहे आणि आत्ता आपण निघालोय पाईक्स पीक बघायला. हे असं ठिकाण आहे, पृथ्वीच्या उत्तर गोलार्धातलं सगळ्यात उंचावरचं ठिकाण, जिथं आपल्याला ट्रेननी जाता येतं. चौदा हजार एकशे अकरा फुटावर आता आपण ट्रेननी जायचं आहे. या शहराचं नाव आहे कोलोराडो स्प्रिंग. सकाळची वेळ असल्यामुळं शहर जरा शांत वाटतंय, पण इथं पर्यटकांची खूप गर्दी आहे, कारण हा लाँग वीकेंड आहे आणि बऱ्याच वेळाचा प्रवास करून आता आपण कॉग रेल्वेच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहोत आणि इथून आपल्याला ती ट्रेन मिळणार आहे. या ट्रेनचं बुकिंग खूप आधी करायला लागतं. आयत्या वेळी इथं आलात तर तिकीटं मिळत नाही, हेलपाटा होतो. त्यामुळं खूप इथे येणार असाल तर खूप आधीपासून बुकिंग करा. आणि या ट्रेनचा अनुभव आम्ही खूप जणांकडून ऐकला आहे की खूप युनिक असतो, कारण ही जगातली एक युनिक गोष्ट आहे. जगात जगात म्हणण्यापेक्षा उत्तर गोलार्धात सगळ्यात उंचीवर जाणारी ट्रेन फक्त इथंच आहे आणि हा अनुभव आज आम्हाला घ्यायचा आहे. आता आपण ट्रेनमध्ये बसूयात.
The train's gonna take off to space. Yeah. I don't know. I used to have.
एवढ्या उंचीवर जाण्याचा आमचा हा पहिलाच अनुभव आहे सगळ्यांचाच. मला वाटलं होतं फार जुनी वगैरे अशी ही ट्रेन असेल, पण नाही, ही दिसताना तरी आधुनिक दिसतीये. आत बसल्यावर कळेल की ती आतून कशी आहे. पण बऱ्याच वर्षांपासून इथं हा उपक्रम सुरू आहे आणि आत्ताही गर्दी दिसते इथे. आपल्याला अजून खाली उतरून जायचं आहे आणि तीन नंबरच्या डब्यात आपल्या सीट्सचं रिझर्वेशन आहे. करायची का board?
Mama, where's my yarn?
Where's the card three?
आत्ता ट्रेन सुरू झालेली आहे आणि ही जी डिझाईन आहे ना ट्रेन स्टेशनची, तर ती मला खूप आवडलेली आहे, कारण हे कॉम्बिनेशन, त्यात ती लावलेली फुलं, निळा रंग, हे सगळं खूप छान दिसतंय. आणि हे सगळे आमचे टी सी होते, हे पण आम्हाला बाय करतात. आता हळूहळू हळू करत ही ट्रेन आपल्याला खूप उंचीवर घेऊन जाणार आहे आणि जाईपर्यंत वाटेत काय काय दिसणार आहे याची मला जास्त उत्सुकता आहे, कारण इतक्या वरपर्यंत हा मार्ग तयार केलेला आहे. मी थोडंसं वेबसाईटवर वाचलेलं आहे यांच्या, तर त्यांनी असं लिहिलं होतं की खूप जुनी झाडं आहेत तिथं, म्हणजे काय काय जे पाईन ट्रीज आहेत जे जाताना लागतात वरपर्यंत, तर त्यांचं वय दोन हजार वर्षांपेक्षाही जास्त आहे. सगळ्या प्रकारचं लँडस्केपिंग दिसतंय जाताना, मधूनच दगड दिसतायत वेगवेगळ्या प्रकारचे, त्यानंतर झाडं इतकी दिसतायत, मधूनच अशी रेती दिसतीये, धबधबे दिसतायत, ओहोळ दिसतायत, झरे दिसतायत, म्हणजे एकूणच सगळी निसर्गाची रूपं दिसतायत इथं. आणि त्यातही मी या खिडकीतून फिल्मिंग करते, त्यामुळं मध्ये काच तरी आहे, पण आम्हाला बघताना ते जास्त छान वाटतंय, कारण ऑब्व्हियसली जे कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये कैद होतं आहे त्याच्यापेक्षा डोळ्यांना दिसणारा, एका वेळी दिसणारा कॅनव्हास खूप मोठा आहे. त्यामुळं ट्रेनच्या दुसऱ्या बाजूला दिसणारी ही दृश्य आहेत सगळी. हा तलाव खूप मोठा असेल खरं तर, पण आता मी हे तुम्हाला झूम करून दाखवते आणि दिसताना तो आम्हाला अजूनही आज खूपच जास्त लहान दिसतोय. हे बहुतेक जुन्या काळ आधी काय आधीचं कुठलं तरी बांधकाम असावं. आणि आमचे कोऑर्डिनेटर काय म्हणतायत ऐका.
Aboard today from the state of Texas. All right, welcome aboard. There's usually a lot of people on board from Texas. Now, I heard that everything's bigger back in Texas. Is that true?
माप काढणार आता काहीतरी.
Well, out here in Colorado, this is all I know. Out on the two-seat side of the train, if you look out the windows, that is what we call gravel.
फायनली ट्रेन पोहोचलेली आहे चौदा हजार फुटांपेक्षाही जास्त उंचीवर आणि शेजारी फक्त ढग दिसत आहेत. म्हणजे आम्ही लिटरली ढगात आलेलो आहे आता. आता इथं ट्रेन फक्त तीस मिनिटांसाठी थांबणार आहे आणि मी सांगायला विसरले की या ट्रेनचं तिकीट ऐंशी डॉलर आहे एकासाठी. त्यांनी स्पष्ट सांगितले की सहा महिन्यांच्या आतली बाळं आणि ज्यांना श्वसनाचे काही आजार असतील तर त्यांना त्यांच्यासाठी हे थोडंसं धोकादायक ठिकाण आहे, कारण अर्थातच ऑक्सिजन कमी आहे. त्यातही इथं वातावरण इतकं थंड आहे की खाली ऊन होतं चांगलं आम्ही बसलो तेव्हा आणि वर स्नोफॉल सुरू आहे. तर इतक्या उंचीवर आल्यामुळं खूप जणांना त्रास होऊ शकतो, कदाचित आम्हालाही होईल, माहिती नाही. आता जरा बघूयात इथं आसपास काय काय आहे, फिरूयात. हे जे ठिकाण आहे आत्ता आपण जिथं उतरलोय तर हे रॉकी माउंटनमधलं एक ठिकाण आहे. रॉकी माउंटन्स तुम्हाला ऐकून माहिती असेल तर कोलोरॅडो मुख्यतः रॉकी माउंटन्ससाठीच फेमस आहे. पण हे अमेरिकेतलं सगळ्यात उंचीवरचं ठिकाण नाही, तर डेनाली नावाचं अलास्कामध्ये ठिकाण आहे, ते सगळ्यात उंचीवरचं आहे. आत्ता तरी इथून खाली बघितल्यावर काहीच दिसत नाही आहे, काही म्हणजे काहीच दिसत नाही आहे. खालचे डोंगर वगैरे किंवा दगड <clears throat> अजिबातच दिसत नाही आहेत. या ज्या दोन ट्रेन आहेत त्यापैकी आता एक ट्रेन खाली निघालेली आहे आणि मला वाटतं मुद्दाम यांचे रंग असे केलेले असावेत ब्राईट, की या वातावरणात ते असे उठून दिसतील त्याच्यासाठी. खूप थंडी वाजतीये इथं.
अच्छा,
हा, आणि हे जे मध्ये ना त्याच्यावर
काय रे बाळा हे काय?
अरे तू तर ठाकूर बनला ना रे. अरे, हात मुझे दे दे ठाकूर.
ये हात मुझे दे दे ठाकूर. देणार का?
आमच्याकडे अगदी कमी वेळ आहे, त्यामुळं इथलं Pikes Peak Summit visitor centre जे आहे तर तिथे आत्ता आम्ही निघालो आहे. आत एक कॅफेसुद्धा आहे, पण वेळ कमी असल्यामुळं आणि तिथं डोनट्ससाठी खूप रांग असल्यामुळं आम्ही आत फार वेळ तर नाही घालवू शकणार. इथले डोनट फेमस आहेत, म्हणजे माणसं येतात आणि गरम गरम डोनट्स खातात, पण आत्ता ती वेळ नाही आहे कारण बाहेरपर्यंत रांग आहे. आम्हाला पटकन बाहेर जाऊन आठवणींसाठी एक दोन तरी फोटो काढावेत असं मी अवीला म्हणतीये. त्यामुळे आता आम्ही त्या कॅफेतून थेट बाहेर आलो आहे, तिथं थांबण्यात काही अर्थ नव्हता. आणि ऑलरेडी आम्हाला आमचे जे कॉर्डिनेटर आहेत डेव्हिड, तर त्यांनी सांगितलं आहे की ट्रेन तुमच्यासाठी थांबणार नाही, तुम्ही जर नाही आलात, ट्रेन सुरू झाली आणि तुम्ही बाहेरून हात हलवलात तर आम्हीसुद्धा तुमच्याकडे बघून हात हलवू, <laughs> ट्रेन थांबवणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर पाच मिनिटं आधीच ट्रेनमध्ये येऊन बसाय बसायचं आहे, अशा थोड्याशा स्ट्रिक्ट सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळं पटकन इथून मी आता खाली वाकून बघणार आहे की कसं दिसतंय. फार पुढं जायची पण हिंमत होत नाही आहे खरं तर, पण एक दोन फोटो काढू आणि मग इथून निघणार आहे.
बस इथं बिलवा, बस इथं बस बाबासोबत दगडावर.
स्टँड लाव, स्टँड लावून.
हां, स्टँड लाव का? हार्डली दोन तीन फोटो काढून आता आम्ही इथून निघतोय, कारण ट्रेनचा पहिला भोंगा वाजलेला आहे आणि आम्हाला त्यांनी सांगितलेला प्रसंग आमच्या बाबतीत घडायला नको आहे की ट्रेन सुटते आणि आम्ही त्यांना वेव करतोय. तर त्याच्या आत ट्रेनमध्ये पोहोचायचं आहे, त्यामुळे थोडंसं पळत जावं लागतंय की काय असं वाटतंय. आणि आधीच सगळ्यांचंच डोकं थोडंसं जड झालेलं आहे, थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटतंय. आणि त्यांनी हे सगळं आधीच कल्पना दिली होती की इतक्या उंचीवर असा त्रास होऊ शकतो. तर आता पटकन ट्रेनमध्ये जाऊन बसायचं आहे आणि बसल्यावर थोडंसं बरं वाटेल, बघूयात. ही ट्रेन जी आहे ती पहिल्यांदा अठराशे एक्क्याण्णवला सुरू झाली होती, म्हणजे आता किती वर्ष झाली, बरीच वर्ष झाली, शंभर वर्षांपेक्षाही जास्त वर्ष जुना असा या ट्रेनचा इतिहास आहे. मला वाटतं कदाचित वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळा अनुभव या ट्रेनचा येत असणार आहे, कारण समजा आपण फॉलमध्ये इथे आलो तर कलरफुल थोडीशी झाडं दिसतील, स्प्रिंगमध्ये आलो तर आणखीन वेगळं, कारण जस्ट सगळीकडं हिरवळ व्हायला सुरुवात झालेली असते, तसं आपल्याला लँडस्केपिंग सगळं दिसेल, किंवा विंटरमध्ये अजून वेगळा काहीतरी अनुभव असेल. मला चांगलाच त्रास होतोय.
माझी चक्कर तर लांबच राहिली.
हां, कसं तरी होतंय, कसं तरी होतंय.
सगळ्यांनाच होतंय, सगळ्यांनाच. मी याला उचलून घेतलं ना थोड्या वेळाने, तसं हा म्हणला मला डिझी व्हायला लागलं.
मला असं छाती तिथपर्यंत दडपल्यासारखं झालंय आणि डोकं.
डोक्यात असं वाटतं की ऑक्सिजन कमी पडतोय.
हां, आणि मी पळले ना थोडीशी तर तेवढ्याने पण फरक पडला.
However, I do need to go through the aisle again and get an accurate head count. Please do not ask me any questions on my first round through the cabin here. I do get easily distracted, and I can tell you, just like I did earlier, the only thing I'm thinking about you uh, uh, about right now is you, but I need to know how many.
Train आता पुन्हा सुरू झालेली आहे आणि इतक्या उंचीवरून खाली उतरून आता आपल्याला पुन्हा ट्रे ट्रेन स्टेशनवर जायचं आहे. दुसऱ्या बाजूला बसली आहे मी आत्ता, जेणेकरून इकडच्या बाजूची दृश्य जी मघाशी बघता आली नाहीत तर ते तो सगळा निसर्ग आता आपल्याला बघता येईल. आणि जाता जाता खरंच छान वाटतं. म्हणजे मला कधी वाटलं नव्हतं की विमानात न बसताही कधीतरी ढगात आपण आल्याचा अनुभव आपल्याला घेता येईल, पण आज तो घेता आला आहे, विमानाशिवाय घेता आला आहे. जरी थोडासा त्रास झाला असला तरी मैत्रिणीनं कापूर आणला होता आणि त्याचा वास घेतल्यावर थोडंसं बरं वाटलेलं आहे आणि हा एवढा त्रास तर वर्थ आहे असं मला वाटतंय.
ट्रेन खाली आलेली आहे, आता थांबेल ट्रेन स्टेशनवर. आजचा पहिला दिवस होता कोलोरॅडोतला. अजून दोन दिवस आपण इथं असणार आहोत आणि हा अनुभव खरंच खूप चांगला वाटलेला आहे. आता संध्याकाळ झाली आहे आणि थेट हॉटेलवर जायचं आहे, कारण भूक लागलेली आहे आणि मग जेवायला बाहेर जाऊ. आता उद्याच्या व्हिडिओत भेटू.